बारामतीचा सूरज चव्हाण ठरला अखेर विजेता. सोशल मीडियावरती सर्वत्र सूरज चव्हाणच्या रील्सनी धुमाकूळ माजलेली होती. जिकडे तिकडे सूरज चव्हाण जिंकावा अशी महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठी माणसाची इच्छा होती आणि ती नेमकी इच्छा आज पूर्ण झाली. मराठी बिग बॉसच्या पाचव्या सीझनचा आज निकाल लागला आणि यामध्ये बारामतीचा सूरज चव्हाण विजेता ठरला. विजेता ठरल्यानंतर मान्यवरांच्या प्रतिक्रिया काय होत्या, त्याच्यासोबत त्या बिग बॉसच्या घरामध्ये वावरणाऱ्या त्या सदस्यांच्या प्रतिक्रिया काय होत्या आणि नेमका बिग बॉस काय होता, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहूयात. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. बारामतीचा सूरज चव्हाण म्हटल्यानंतर आपल्या सर्वांच्या लक्षात येते की गुलीगत धोका असेल किंवा बुकीत टेंगुळ असेल, यासारखे अनेक डायलॉग त्याचे सर्व महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य लेकरापासून ते थोरा मोठ्यांपर्यंत, लहान मुलांपर्यंत त्याचे डायलॉग फेमस आहेत. असा सूरज चव्हाण ज्या बिग बॉसचं सूत्रसंचलन केलं होतं रितेश देशमुख यांनी, यांनी सुद्धा बिग बॉसच्या सूत्रसंचलन केलेलं आहे आणि या संदर्भात त्यांनी देखील प्रतिक्रिया दिलेली आहे. सूरजचं वर्तन असेल, सूरजचं एकूण टास्क संदर्भातलं जे चॅलेंज स्वीकारणं असेल, अशा सर्वच पातळ्यांवरती गोरगरीब घरातून आलेला सूरज चव्हाण खरं तर या सीझनचा विजेता ठरला आणि सर्वसामान्य मराठी माणसाला याचा आनंद झाला. आपण पाहतोय की नेमका हा शो कसा असतो. आपण गेल्या 70 दिवसापासून म्हणजे 28 जुलैपासून ते आज तागायत म्हणजे 70 दिवस हा जो बिग बॉसचा जो शो आहे तो सुरू होता आणि या बिग बॉसच्या शो मध्ये 70 दिवस चाललेल्या या शो मध्ये अनेक टास्क होते, अनेक स्पर्धक आले, स्पर्धक गेले, अनेक बाद झाले, परंतु सूरज चव्हाण मात्र या बिग बॉसच्या घरामध्ये तो कायम होता. आपण पाहतोय की सूरज चव्हाणच्या बाबतीमध्ये अनेकांनी वेगवेगळ्या प्रकारच्या बातम्या सोशल मीडियावरती आणि मीडियावरती आपण पाहत असतो. अतिशय गरीब कुटुंबातून आलेल्या आणि गावामध्ये असलेल्या खरं तर मरीआईच्या या मरीआई देवी समोरचे निवद खाऊन वाढलेला सूरज चव्हाण, आई बाबाविना पोरका असलेला सूरज चव्हाण खरं तर सर्वांच्या काळजाला खऱ्या अर्थानं, त्या संवेदनशील मनाला खऱ्या अर्थानं भुरळ घालणारा सूरज. सूरजच्या जेव्हा जेव्हा प्रतिक्रिया या बिग बॉसच्या माध्यमातून येत होत्या, त्या शो मधून त्याच्या प्रतिक्रिया येत होत्या, तेव्हा तेव्हा सर्वसामान्य माणसाला सूरजबद्दल अधिक प्रेम वाटत होतं आणि त्याच्याबद्दल अधिक एक वेगळी सहानुभूती वाटत होती. परंतु आपण पाहतोय सूरज चव्हाणचं एकूणच वागणं, एकूणच बोलणं आणि नम्रता या सर्वच गोष्टीमध्ये सूरज चव्हाण या बिग बॉसच्या पाचव्या सीझनमध्ये तो जो ज्याचं वर्तन जे होतं ते अतिशय प्रामाणिकपणा आणि मग खऱ्या अर्थानं असं म्हणावं लागेल की हा विजय प्रामाणिकपणाचा होता. हा विजय खऱ्या अर्थानं प्रामाणिकपणा असेल, चांगलं वर्तन असेल, अशा सर्वच अंगाने या विजयाचं आपण जेव्हा वर्णन करतो ते तेव्हा शब्द देखील कमी पडतात. आणि मग सुरज चव्हाण ज्या बिग बॉसच्या घरातून विजेता ठरलेला आहे, अशा सुरज चव्हाण सोबत नेमके किती स्पर्धक होते, तर एकूण 16 स्पर्धक याच्यामध्ये सहभागी झालेले होते. ज्यामध्ये आपण पाहतोय प्रसिद्ध नटी वर्षा उसगावकर असतील किंवा प्याडीदादा असेल किंवा तिकडे आपण अभिजित सावंत असेल, अशा अनेकांचे याच्यामध्ये सहभाग होता. त्या 16 स्पर्धकांमध्ये 6 लोकांचं खऱ्या अर्थानं जी निवड झाली होती आणि हे अंतिम 6 लोकांची निवड होती. त्यामध्ये आपण पाहतो या अंतिम फेरीमध्ये 6 लोकांची निवड कोणाकोणाची झालेली होती. त्यामध्ये निक्की तांबोळी असेल, तिकडे आपण पाहतो अभिजित सावंत असेल, धनंजय पवार असेल, सुरज चव्हाण असेल, जान्हवी किल्लेकर असेल, अंकिता वालावकर असेल, या सर्व कलाकारांचा आणि या सर्वांचा या बिग बॉसच्या घरामध्ये या 6 लोकांचा अंतिम 6 लोकांची निवड झाली होती. आणि याच्यामध्ये आपण पाहतोय सुरज चव्हाण असेल किंवा इकडे आपण पाहतोय त्या बिग बॉसच्या घरामध्ये खरं तर निक्की तांबोळी ही हिचे काही डायलॉग जे आहेत आजही लोकांच्या मनावर अधिराज्य गाजवतात, ज्यामध्ये ती बाई म्हणते हा देखील डायलॉग तिचा अतिशय गाजलेला आहे. परंतु या सर्वांमध्ये गाजला तो आपला सुरज चव्हाण. सुरज चव्हाणचे अनेक डायलॉग आहेत, त्यामध्ये आपण पाहतोय सुरज चव्हाण म्हणतो गुलीगत धोका असेल किंवा इकडे बुक्कीट टेंगुळ असेल आणि झापूक झुपूक यासारखे जे काही त्याचे संवाद आहेत ते खरं तर सर्वांच्या लहान थोर आणि मोठ्यांपर्यंत सर्वांच्या मनावर अधिराज्य गाजवणारे आहेत. कोणी काय काय प्रतिक्रिया दिल्या, राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार असलेल्या सुप्रिया सुळे यांनी खरं तर सूरजचं कौतुक केलंय, कारण त्यांच्या मतदारसंघातला अर्थात त्यांच्या गावचा म्हणजे बारामतीचा हा सूरज चव्हाण मराठी बिग बॉस 5व्या सीझनचा विजेता ठरल्यानंतर त्यांनी देखील आपल्या सोशल मीडियावरती पोस्ट लिहून सूरजचं अभिनंदन केलेलं आहे. त्यासोबतच अनेकांनी सूरजचं कौतुक केले. त्यामध्ये प्रामुख्याने त्याचा स्पर्धक असलेला प्याडीदादा म्हणतो, त्याला प्रश्न जेव्हा पत्रकार विचारतात की प्याडी तू जर याचा विजेता ठरला असता तू काय केलं असतं, तर तो म्हणतो की मी ट्रॉफी घेतली असती, परंतु जी काही रक्कम आहे त्या विजेत्यांना दिली जाणारी ती रक्कम मात्र मी सूरजला दिली असती, कारण सूरजची परिस्थिती बिकट आहे, त्याला स्वतःचं राहायला घर देखील नाही, त्याला घर बांधायचंय. अशा अनेक प्रतिक्रिया मीडियामधून आणि सोशल मीडियामधून आपल्याला आलेल्या दिसून येतात. आता या विजेता ठरलेल्या सूरज चव्हाणला नेमकं काय भेटलं, तर आपल्याला सांगता येईल की सूरज चव्हाणला 14.6 लाख रुपये भेटलेले आहेत, सोबत त्याला ट्रॉफी भेटलेली आहे, एक स्कूटर आणि पुन्हा गाडगीळ या ज्वेलरीवाल्यांकडनं त्याला 1 लाखाची खरेदी करण्यासाठी वाउचर देखील मिळालेलं आहे. अशी भरगच्च आपण पाहतोय भरघोस अशी त्याला जे काही पारितोषिक मिळालेलं आहे. खरं तर आज मराठी माणसाला मराठी बिग बॉसची सांगता झाली आणि या 70 दिवसाची अगदी 28 जुलै पासून ते 6 ऑक्टोबर पर्यंत या 70 दिवसामध्ये जो काही मराठी बिग बॉसमध्ये जे काही शो झाले, जे काही आपण टीव्हीमध्ये पाहिलेले होते, मीडियामध्ये पाहिलेले होते, या सर्वांची सांगता आज झाली. आणि जेव्हा सूरज चव्हाणच्या हातामध्ये ट्रॉफी गेली तेव्हा खऱ्या अर्थानं सूरज जिंकला आणि जिंकल्यानंतर मराठी माणसाचा जीव भांड्यात पडला आणि सर्वांना आनंद झाला. खरं तर आपण पाहतोय की सूरज चव्हाण गरिबीमधून आला हे तितकं सत्य आहे. यूट्यूब असेल, इन्स्टा असेल, या सर्वच याच्यातून तो फेमस होता आणि एक रील स्टार होता. त्या संदर्भाने अनेकांनी त्यांना प्रश्न केले आणि ज्यांनी सूरजची बिग बॉससाठी निवड केली ते म्हणतात की आम्ही जेव्हा सूरजला एका हॉटेलमध्ये बोलवलं होतं, सूरज कधी आपलं गाव सोडून बाहेर आला नव्हता, ना कधी तो पुण्यात कधी मुंबईत गेलेला नव्हता. अशा वेळी जेव्हा आम्ही सूरजला बोलवलं, एका मोठ्या हॉटेलमध्ये आम्ही बसलो, सूरज तोंडाला रुमाल बांधून आला, गेटवर त्याला लोकांनी अडवलं, वॉचमॅनने अडवलं. जेव्हा जो व्यक्ती त्याला घ्यायला आलाय, जो त्याचा मेंबर आहे, बिग बॉसचा मेंबर आहे, आणि त्यांनी हात दाखवला की त्याला सोडा, तो आम्हाला भेटायला येतोय. आणि जेव्हा सूरज आतमध्ये गेला तेव्हा त्यांनी तोंडाचा रुमाल सोडता क्षणी त्या ठिकाणी प्रचंड गर्दी लोकांची झाली सूरज चव्हाणला पाहण्यासाठी. तिथले सर्व स्टाफ असतील, तिथले सर्व कर्मचारी असतील, तिथले जे काही कर्मचारी होते सर्वांनी सूरजला पाहण्याची गर्दी केली आणि बाहेरचेही लोक आले. लोकांना ती गर्दी आवरणं कठीण गेलं. एवढा सूरज खरं तर फेमस होता, परंतु सूरज मात्र बिग बॉसच्या घरात येण्यासाठी थोडासा घाबरत होता, कारण त्याचा त्या सर्व प्रकारची माहिती नव्हती आणि अतिशय सर्वसामान्य कुटुंबातून तेवढा आत्मविश्वास त्याच्यामध्ये नव्हता. परंतु या रील्सच्या माध्यमातून आणि जेव्हा बिग बॉसने त्याला समजून सांगितलं, समजून सांगितल्यानंतर तो बिग बॉसच्या घरात आला. हे सर्व यश सांगण्यापाठीमागचं एकमेव कारण आहे की आपण जेव्हा एखाद्या यशाला गवसणी घालण्यासाठी आपली तयारी असते तेव्हा आपण न थांबता खरं तर अहोरात्र झटलं पाहिजे. यूट्यूबच्या माध्यमातून आज सर्वत्र आपण पाहतोय अनेकांनी पैसे कमवण्यापासून ते नाव कमवण्यापर्यंत सर्व क्षेत्रामध्ये लोक कमाई करत आहेत. आणि मग अशा प्रसंगी जेव्हा यश असतं ते यश आपण कसं पचवलं पाहिजे. जेव्हा रितेश देशमुख, सूरज चव्हाण आणि अभिजित सावंत यांच्या दोघांच्या हाताला धरलेलं होतं आणि आता घोषणा होणार तेव्हा आपण पाहतोय अभिजित सावंत त्या व्हिडिओमध्ये तो आपल्या छातीवर हात ठेवून उभा आहे आणि सूरज मात्र शांत आणि संयमानं उभा आहे. खरं तर एवढं संयम, एवढी शांतता सूरजकडे आहे ती कौतुकास्पद आहे. हेच त्याच्या विजयाचं रहस्य म्हणावं लागेल. आणि जेव्हा रितेश देशमुख यांनी आपला हात वर केला आणि वर केल्यानंतर जेव्हा जाहीर केलं की सूरज चव्हाण या मराठी बिग बॉस 5व्या सीझनचा विजेता आहे, तेव्हा सूरजनं ते यश देखील किती संयमानं पचवलं. कुठलाही आताताईपणा न करता तो सहज रितेश देशमुख यांच्या गळ्याला लागला. हे खरं तर पाहण्यासारखं असणार आहे. आणि म्हणून तरुणांनी याच्यापासून काय धडा घेतला पाहिजे किंवा काय आपण त्याच्यापासून शिकलं पाहिजे, तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे यशाला सीमा नसतात आणि यशाला गरिबी नसते. यश मिळवण्यासाठी कुठलंही कारण नसते. आपण आपल्या गरिबीचा बाऊ न करता ज्या क्षेत्रात आपल्याला मोठं व्हायचंय त्या क्षेत्रामध्ये आपण खरं तर चालत गेलं पाहिजे. आपले अनेक संकट पार करत करत आपण गेलं पाहिजे. ही पहिली शीख खरं तर बारामतीच्या सुरज चव्हाणकडून मिळते. दुसरं आपल्याला सांगता येतं की जेव्हा यश आपल्या पदरामध्ये पडते तेव्हा यश आपल्या पदरात पडल्यानंतर ते पचवायचं कसं ते देखील सुरज चव्हाणकडून आपण शिकलं पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे गरिबी असेल, खरं तर आई वडील विना पोरका असलेला हा पोरगा, त्याच्या बहिणीनं ज्याचं पालनपोषण केलं, देवासमोरची निवदं खाऊन जगणारा आणि गावातल्या सगळ्या लोकांच्या खरं तर निवदं खाऊन जगणारा आणि कुठल्याही प्रकारचा निवारा नसलेला हा पोरगा आज खरं तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठी माणसाच्या मनावर अधिराज्य गाजवतोय. हे जे काही सूरजचं यश आहे ह्या सर्व खाच खळग्यांनी भरलेलं यश आहे. त्याच्या हातातली ट्रॉफी ही आपल्या सर्वांना दिसत आहे, त्याला मिळालेला चेकही आपल्या सर्वांना दिसत आहे, पण याच्या पाठीमागे सूरजची प्रचंड मेहनत, गरिबीचा बाऊ न करणे आणि आई वडील नसताना हा पोरका असलेला पोरगा यशाला गवसणी कसा घालतो हे खरं तर प्रत्येक युवकानं आपल्या हातातला मोबाईल फक्त रील्स पाहण्यासाठी नाही, त्याचा चांगला वापर करून काहीतरी कमवण्यासाठी आहे, नाव कमवण्यासाठी आहे. मग ते स्पर्धा परीक्षा माध्यमातून असो की सोशल मीडियाच्या माध्यमातून असो की चित्रपटसृष्टीमधून असो, अशा सर्व क्षेत्रामध्ये मोबाईल हा चांगला पण आहे आणि वाईट पण आहे. या दोन्हीचा फायदा आपण कसा घेतला पाहिजे, चांगला फायदा कसा घेतला पाहिजे, खरं तर सूरजकडून शिकण्यासारखं आहे. मी तुम्हाला सांगितलं की आईविना आणि वडिलांविना पोरका असलेला पोरगा बहीण पालनपोषण करतात आणि अशा प्रसंगी यशाला गवसणी घालतो. एकूणच काय तर तरुणांनी ह्या सर्व सूरजच्या यशाचा आपण खऱ्या अर्थानं कौतुक करत असताना त्याच्या खाचखळग्याही पाहिल्या पाहिजे. आज सूरजच्या हातातली ट्रॉफी आपल्याला चकाकताना दिसते, परंतु याच्या पाठीमागे प्रचंड अंधार असताना सूरजने ही ट्रॉफी कमवली, हे सूरजचं यश आहे. त्यासोबतच इथल्या युवकांना खऱ्या अर्थानं शिकायला लावणार आहे, त्याला प्रेरणा घ्यायला लावणार आहे की यशाला असंख्य मालक असतात, अपयशाला मात्र कोणी मालक नसतो. आणि सूरज ज्या काळामध्ये जगत होता, इथे मरियाईच्या समोरची निवदं खाऊन जगत होता, आता हा सूरज आज आपण पाहतोय एवढ्या मोठ्या रकमेचा मालक झालेला आहे. आणि तेवढंच नाही तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठी माणसाच्या मनावर अधिराज्य गाजवणारा झालेला आहे. त्यामुळे युवकांनी या सर्व गोष्टीपासून धडा घेतला पाहिजे आणि आपल्या आयुष्यात संघर्ष असताना संघर्ष केला पाहिजे आणि या संघर्षातून खऱ्या अर्थानं आपलं यश मिळवलं पाहिजे. कुठलाही अपयशाचा बाऊ न करता, कुठल्याही गरिबीचा असो किंवा कुठल्याही गोष्टीचा असो, बाऊ न करता यशाला गवसणी घातली पाहिजे. हा सूरज चव्हाणचा आदर्श इथल्या सगळ्याच डिग्रीधारी युवकांना खरं तर आज आपण पाहतोय बेकारी प्रचंड वाढलेली आहे. आज D.Ed B.Ed करून किंवा PhD करून देखील लोक आजही नोकरी विना राहिलेले आहेत आणि अशा प्रसंगी खचून अनेक आत्महत्या आपण बघितलेल्या आहेत.
खरं तर सूरज चव्हाणकडून आपल्याला हे सर्व शिकण्यासारखं आहे आणि हाच धडा या मराठी बिग बॉसच्या माध्यमातून आपण घेतला पाहिजे, एवढंच आपल्याला सांगता येते. धन्यवाद.